परंपरा आणि संस्कृतीचा वारसा महिला चालवत असतात. कुटुंबात राहून समाजाला संस्कार करण्याचे काम महिला वर्ग करत असतो. महिला सक्षम झाल्यास आणि संस्कारी मुले मुली घडवल्यास त्या कुटुंबाचा आणि समाजाचा विकास साधला जात असल्याची भावना पार्वती जगताप यांनी व्यक्त केली. प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने भारतीय संस्कृतीचा जागर करून महिलांना निरोगी आरोग्याचा कानमंत्र देण्यात आला. यावेळी रंगलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमात महिला सहभागी झाल्या होत्या. पार्वती जगताप यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून स्वानंदी हास्य क्लबच्या संचालिका छाया बनगर, कविता दरंदले, ज्योती कानडे, उषा सोनटक्के, विद्या बडवे, दादी नानी ग्रुपच्या अध्यक्ष जया गायकवाड, प्रयास ग्रुपच्या अध्यक्ष अलका मुंदडा, मेघना मुनोत, उषा सोनी, मनीषा देवकर, लता कांबळे, संगीता गांधी, शकुंतला जाधव, निलिमा पवार आदींसह ग्रुपच्या महिला उपस्थित होत्या. छाया बनकर यांनी जीवनात आनंदी आणि निरोगी राहण्यासाठी हास्य हे गुरुकुल्य असल्याचे स्पष्ट करून महिलांनी आपले नातेसंबंध, घर सांभाळून इतर छंद कसे जोपासता येतील यावर मार्गदर्शन केले. यावेळी महिलांसाठी विविध मनोरंजन, कौशल्यात्मक आणि बौद्धिक स्पर्धा रंगल्या होत्या.
सगळ्यांना जगू देईल तेव्हाच बाई पण भारी होईल. एक स्त्री शुभेच्छा. मी आज आपल्याला बाई पण भारी देवाबद्दल चार
या ग कुंकू लावूया.
ईश्वरी समाजाच्या काही कॉम्पिटिशन्स होत्या.
खूप छान सांगितलं ताई, फारच मस्त. आता आपल्या अलकाताईंच्या सुनबाई येत आहेत, पुढे या ना, पुढे या, या हो, पुढे या, या या.
तर माझी इच्छा आहे त्या घ्यायला, तिथे त्या हजर नव्हत्या.
बाई पण भारी रे, बाई पण त्यांच्या गळ्यात घातलं गेलं आता मेडल आपल्या ताईंनी. लावा लावा, स्टार्ट करा. ती भरूया ग, जोरदार टाळ्या वाजवा.
ह्या तिकडच्या उपाध्यक्ष मॅडम होणार आहेत सावेडीच्या.
ओके नाही? ओके.
मी शरदरावांचं नाव घेते, आपल्या सगळ्यांचा मान राखते.
टाळ्या वाजवा. ओके, चला आता यानंतर नाही प्रगट या लवकर.
माझा नंबर सांगते किंवा मी कार्ड हा डिटेल्स सगळं टाकून देते तुमचं. Thank you. 48 51. तर ऐका ना. हा.
आता इथं दादी नानी ग्रुपचे 4 4.
मी अलका मुंदडा आणि प्रयास ग्रुप आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीनं आज आपण इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा केला. चंदू काका सराफ बारामती यांच्या वतीने सगळ्यांना वाण देण्यात आले आणि आज जो आपण तंबोला गेम घेतलेला आहे त्यासाठी मला जयश्री पुरोहित ज्या आपल्या दादी नानी ग्रुपच्या सचिव आहेत त्यांनी मला 20 बक्षिसं दिले तंबोल्याला. आणि आज आपण जो हळदी कुंकाचा कार्यक्रम केला तो पण फार उत्साहात साजरा झाला. आणि आज आपल्या ग्रुपमध्ये गेस्ट म्हणून छायाताई आलेल्या आहेत, त्यांनी खूप सुंदर महिलांना माहिती दिली आणि जीवन कसं जगावं आणि हसायचं त्याबद्दल सगळी माहिती दिली, त्याबद्दल मी छायाताईंना धन्यवाद देते.
नमस्कार, मी सौ छाया बंडगर, स्वानंदी हस्ती क्लबची संचालिका. आज मला अलकाताईंनी गेस्ट म्हणून बोलवलेलं आहे. खूप खूप धन्यवाद त्यांना. आणि अतिशय सुंदर हा प्रोग्राम आहे. खरं तर सगळ्या महिला लाल कलरच्या साड्या घालून आलेल्या आहेत, सगळ्या नटून थटून भरपूर प्राइजेस आणलेले आहेत अलकाताईंनी. आणि हा हळदी कुंकूचा प्रोग्राम खूप खूप मस्त, म्हणजे गायन झालं, आता तंबोला झाला, बरेच गिफ्ट झाले, उखाणे झाले, जे काय काय सांगाल तेवढं कमीच आहे. इतका सुंदर, खूप उत्साहाचं असं वातावरण आहे या ग्रुपमध्ये आणि खूप खूप छान. ह्या ग्रुपचं खूप खूप अभिनंदन. प्रयास ग्रुप आणि दादी नानी ग्रुप हे दोन्ही ग्रुप एकत्र असतात आणि खूप सुंदर असे हे कार्यक्रम साजरे केले जातात. त्याच्याबद्दल अलकाताईंना खूप खूप धन्यवाद. असेच त्यांनी प्रोग्राम चालू ठेवावे, महिलांचा जास्तीत जास्त आनंद सोहळा निर्माण करावा हीच इच्छा.
हॅलो, अलका मुंदडा ताईंनी इतका छान कार्यक्रम ठेवला. सगळ्यांना लाल कलरची थीम हळदी कुंकानिमित्त घालून यायला सांगितले होते. तसेच आम्ही दादी नानी ग्रुपमध्ये आहोत, कारण ह्या वयामध्ये तरी आम्हाला यांच्यामुळं सर्व आवरायला, नटायला, थटायला आम्हाला सगळा चान्स भेटतो आणि त्यामुळं आम्ही खूप उत्साहित होतो. त्याच्यामुळं त्यांनी हा ग्रुप काढून खूप म्हणजे चांगलं केले. त्याच्यामुळं मला इतकं त्यांचं कौतुक वाटतं की त्यांनी सगळे कार्यक्रम इतक्या छान रीतीने पार पाडतायत.
मी अंजली गायकवाड. मी अलकाताईंचा प्रयास ग्रुप आणि दादी नानी ग्रुपमध्ये 8 वर्षापासून आहे. मला थोडं लांब पडायचं, सावेडीवरून यायचं, पण आता त्यांनी सावेडी भागातच नवीन हे सुरू केलं आहे ग्रुप, त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला आहे. आणि अलकाताईंना भेटल्याशिवाय महिना असा छान वाटत नाही, कारण ह्या ग्रुपमध्ये येऊन खूप आनंद मिळतो आणि सगळ्या जुन्या मैत्रिणी भेटतात आणि वयस्कर पण भेटतात. किती त्यांची हौस असते, उत्साह असतो आणि थीम देतात, मग ती थीम करून इतक्या सुंदर नटलेल्या असतात स्त्रिया सगळ्या, खूप आनंद वाटतो आणि छान वाटतं एकदम मस्त.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.